हाय, नमस्कार. माझं नाव rekha. तर बघा, हे ऊस कामगार आहेत. त्यांचा संघर्ष बघा कसा आहे. तर हे तोडतात. तर हे मला गवसाचा चिपाडका काय म्हणतात काय माहिती ऊसाचं, ह्यातनं मी चालले तर मी पडले, कंबर माझी दुखायला लागली. तर बघा ह्यांचा संघर्ष कसा आहे. त्या लेडीज बसलेल्या आहेत उन्हाचे, तर ह्या मोळ्या पण बांधतेत. तर अं, मला म्हणलं, दादा तुम्हाला व्हिडिओ काढू का? तर म्हणले काढा. तर ठीक आहे, चला मी अजून आतमध्ये जाते, व्हिडिओ काढते. हे ऊस तोडतात बघा कसे फटाफट फटाफट तोडतात. आपल्याला उभा राहता येत नाही, पाय घसरून पडले मी कमरेवर. तर हे बघा मोळ्या पण बांधतेत. ठीक आहे, प्रत्येक जण आपल्या परीने संघर्ष करत राहतो. दादांनो हाय करा, हाय बाळा हाय. बिस्किटचे पुडे तरी आणायचे होते हो. तिथं दुकान आहे का कुठं? चला थांबा.
अरे बाबू तो कोणी केले ना बाल बच्चान करे आई कमत करायला लागला
तर हे ऊस तोडा आहेत ऊस कामगार. तर ह्यांच्यासाठी मी थोडंसं आता काय तरी हो काही मुळ्या बांधते.
जगत नाही के पकडा.
चला आता आपण ह्यांच्यासाठी काहीतरी थोडी भेट द्यावी आपल्याला, कारण त्यांनी आपल्याला व्हिडिओ काढून दिलेला आहे. तर हे आपल्यासाठी खूप अ, आनंदाची गोष्ट आहे आणि आपल्याला स्वप्नातही वाटलं होतं की आपण ऊस कामगारांची भेट घ्यावी, पण मला भेटलेले आहेत ऊस कामगार.
आई मार दिली साटा.
तर अ, हे बघा त्यांचा संघर्ष चालू आहे ऊस तोडण्याचा आणि ह्या लेडीज पण आहेत. आम्ही प-, फरसन दिलं आहे, तर पाणी पेतील आलेत गोळा होऊन. तर आपल्या शब्दाला मान दिलेला आहे ह्या भावांनी बहिणींनी. तर मला मी म्हणलं माझ्याकडे थोडीशी, म्हणून माझ्याकडे काही दुकान पण उघडं नाही, इथे दुकानाची सोय नाही, तर थोडंसं फरसन दिलं आहे. तर यांच्यासाठी मी आता बिस्किटे पुढेच आणणार होते, पण दुकानं बंद आहेत. तर हे आपले भाऊ बहीण बघा शेतामध्ये राबतात, तेव्हा आपल्याला गोड गोड साखर भेटते. तर मी साखर खाऊ शकत नाही का तर मला डायबिटीज आहे. तर बघा हे असे भाऊ बहीण आपल्या शेतात रात्रभर दिवसभर राबतात, किती भारी वाटतंय ना. पण, अं, मला तर ना त्या असं दुःख पण वाटतं या मुलांचं, की मुलांची शाळा सोडून हे असे उन्हातानामध्ये ते बारकी बारकी मुलं.
चल ओढ बाटी खावा. ए गेलं नाही बाटी खावा चल.
तर आता बघा थोडंसं आलेत बसायला, तर बाकीच्यांना भेटलं नाही, सॉरी. मी, अं, दुकानच बंद आहेत, मग मी हाय तेच घेऊन आले घरातलं. तर, अं, हे भाऊ बहीण आपले आहेत. कुठले दादा तुम्ही? यवतमाळचे. हे सगळे तुम्ही यवतमाळचे? बघा खूप छान आहे तो, गरीब आहेत पण किती प्रेमळ आहेत बघा. बोलणं बिलणं एकदम शांत आहे, एकदम प्रेमळ आहे. माझ्या शब्दाला मान देऊन एकत्र आले, बसले, खूप छान वाटलं.
अरे भाऊ बाटी खायला उठ जायचं पस.
चला हे ऊस कामगार आहेत. करा, शेअर करा, rekha.
संध्याकाळी सात वाजता.
हा, मग हो का, ही संध्याकाळ आता जेवायला सुटलेली आहेत, तर जेवण करतात शांतपणे. तिकडे पण गेलेले आहेत सगळे. तर हे ऊस कामगारांचं जीवन, जाऊ दे, मी लकी आहे की अशा वेळेस मी आलेले आहे, अशी लोक मला भेटलेली आहेत, खूप छान वाटतंय. चला, त्यांना जेवू द्या. चला, मी परत येते, परत येते तुम्हाला बोलायला.